नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, दिवे सासवडला चाललो होतो. त्यामध्ये बघता की आता बघितलं तुम्ही ब बघत असाल, हा ह्यो आहे अ, दिवे घाट, म्हणजे पुणे पुणे सासवड मार्ग हा अ, दिवे घाट आहे. याचं नुकतंच आता नवीन जस्ट काम चालू आहे. तुम्ही काम पाहू शकता मित्रांनो, बघा प्रॉपर होऊन डबल रूट हा चालू आहे दिवे घाटाचं काम. हे पाहू शकता तुम्ही प्रॉपर, इकडं पाहू शकता फुल एकदम रोडचं काम सपोर्टिंग चालू आहे. ह्या रोड ह्या रूटने ना अं, मित्रांनो तुम्ही अं, सासवड, इकडं सातारा भाग आणि इकडं पुढं इकडं खाली पुन्हा मुंबई मुंबई एक्सप्रेस डायरेक्ट हवे हा चाललेला आहे काम. हे हे पाहू शकता पूर्ण एकदम अं, जे लोणावळा घाट आहे ना मित्रांनो, लोणावळा घाट त्या पद्धतीचं हे काम अं, चालू आहे आणि खूप इंटरेस्टिंग घाट होणार आहे हो, कारण की डायरेक्ट त्यांनी आहे ना हे पाहू शकता डायरेक्ट त्यांनी उचलून घेतलेलं आहे. चला तर मित्रांनो तुम्हाला मी अजून दाखवतो पुढं जाऊन. हे पाहू शकता मित्रांनो, हा दिवे घाट आहे आणि अतिशय अं, रम्य वातावरण. हे तर काहीच नाही, कारण की पाऊस काळात ज्यावेळेस पाऊस अं, पडतो त्यावेळेस सुद्धा आहे ना अं, दिवे घाटाचं महत्व म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊली महाराजांची पालखी ज्यावेळेस अं, येते ह्या मार्गाने त्यावेळेस तुम्हाला हा ज्या तुम्ही घाट ज्यावेळेस हा बघता त्यावेळेस खूप अं, भरलेला घाट असतो, कारण की माऊलीचा रथ या दिवे घाटातून जात असतो. आणि ह्याच दिवे घाटाचं अजून एक अं, मोठा घाट होत आहे. हे पाहू शकता काम काम खूप अं, मोठं चालू आहे. कमीत कमी ह्या पूर्ण घाट रेडी व्हायला कमीत कमी माझ्या अंदाजाने वर्ष एक दीड दीड वर्ष लागू शकतं. व्ह्यू पाहू पाहू शकता तुम्ही, इकडं लगेच खाली वडकी गाव लाग चालू होतं. हा आहे व्ह्यू त्या गावाचा. तुम्हाला अजून दाखवू शकतो. पाहू शकता दिवे घाट वरचा डोंगर आणि अतिशय रम्य वातावरण हा बसलेला सानिध्यात आहे. कारण की अं, हे जे दिवे घाट आहे हे नाजूक काम चालू आहे, कारण की पाऊस काळात त्यांचं भ- भरपूर असे दरड कोसळण्याची शक्यता असते, त्यामुळे यांनी काम चांगलं मोठं चालू केलेलं आहे. आणि इकडं पाहू शकता, इथून पुढं एक पलीकडं मस्तानी तलाव आहे, तुम्हाला इथून दिसत नाहीये कारण मी गाडी असल्यामुळं का मस्तानी तलाव आहे पलीकडं. तुम्हाला मस्तानी तलावाचा सुद्धा व्ह्यू दाखवतो. ह्यो आहे दिवे घाट, पाहू शकता तुम्ही मस्तानी.
मस्तानी तुम्हाला तलाव दाखवू दाखवू शकतो मी, एक मिनिट. हे पाहू शकता, दिवे घाटाच्या बिलकुल लगोलग खाली मित्रांनो ह्यो आहे मस्तानी तलाव. हा इथं दिसतोय तो मस्तानी तलाव. इथून पुढं समोर राईट टर्नला इकडं जर घेतलं तर बघितलं हे तर सगळी तुम्हाला सिटी, पुन्हा सिटी दिसतील डायरेक्ट. इथून माझ्या अंदाजाने अमनोरा मॉल, सीझन मॉल सुद्धा इथून दिसतात. लाईटली डायरेक्ट इथून मॉल दिसतात. आणि इकडून पलीकडं हे मस्तानी तलाव आणि इथून पली पुढं लगेच इकडं विठ्ठलाची मूर्ती दिसते. ही विठ्ठलाची मूर्ती सुद्धा तुम्हाला मी दाखवतो या व्हिडिओमध्ये कॅप्चर करून. आणि ही आहे आपली मेन पुणे सिटी. इथून हे बघा, ही इकडं पुढं दिसते ती देवाची उरुळी आणि तिथून पलीकडून इकडं अं, पलीकडं हांडेवाडी आणि इथून पुढं मेन पुणा सिटी. इथून अं, पूर्ण डाऊट क्लिअर होतात आपले. पाहू शकता मित्रांनो, भरपूर असं ट्रॉफिक आहे सकाळच्या पारी आज, कारण की वन वे आहे हा रोड, टू वे होत आहे. तर पाहू शकता तुम्ही, अगदी आपल्याला लोणावळा खंडाळा घाटाचा फील येणार आहे या घाटाला, कारण की ह्या घाटात अं, करवंद सुद्धा असतात, जे नैसर्गिक अं, पद्धतीने जे उगवतं ते सुद्धा ह्या घाटात आपल्याला पा- बघायला भेटतं. कारण की जो आता जो नवी मुंबई जो घाट चालू आहे त्या रूटमध्ये यांनी हे घाटाचं काम घेतलेलं आहे. खूप असं म्हणजे मोठा रोड होणार आहे. चला तर मी तुम्हाला आता पुढं विठ्ठलाची मूर्ती दाखवतो मित्रांनो. मस्त आहे. हे पाहू शकता मित्रांनो, विठ्ठलाची मूर्ती ही आहे दिवे घाटातली पांडुरंगाची मूर्ती.